आंबेडकर समाज कार्य महाविद्यालय मोराणे येथील आम्ही M S W first इयरचे विद्यार्थी असून अ, ग्रामीण अध्ययन शिबिरासाठी इथे आलेलो आहोत. तसेच अ, आमचा विषय आहे हुंडा पद्धत.
पूर्व दिशेला सूर्य उगवला, आडवा डोंगर, आडवा डोंगर तयासी आमचा नमस्कार, आडवा डोंगर तयासी आमचा नमस्कार. अय विंचू चावला काय मी करू, विंचू चावला कुणाला सांगू, विंचू चावला विंचू चावला हो. वा सीमाताई, विंचू चाई गया वा.
कशाचा विंचू चावला?
अहो हुंडा पद्धत विंचू चाई घ्या.
मग
चाल दाखवायलाच कसा.
हो संजना पप्पा.
काय वसीमा?
अहो ना काम करी करी गुडघा पुरा कामतून गयात.
मग काय करस?
आता म्हणा तर काम होत नाही. आता तुम्ही शेना संजून लग्न करी टाका संजून पप्पा.
इथला पाय दुखतस, मग एक काम करू, आता आपला संजना लगीन करीच टाकत.
हा करी टाका, ते म्हणा तर नाही होत.
बोला बरं त्याला तर, काय सांगस बरं?
संजू, ए संजू,
हा मम्मी.
अरे आता काम नाही होत भाऊ, नुसता हात गुडघा डोकं म्हणा चालूच राहत भाऊ.
संजोजी मोठा आहे.
तुला लग्न करायला विचार करी राहिलो, तुला काय म्हणणं शे?
अहो मम्मी, मला लग्न करायचं आहे, माझी नोकरी लागत गेली आता. आई देख, मला एक मित्र शे, मी त्याला फोन करत बरं, काय सांगत ते बरं मग. Ring ring.
Hello hello, बोला ना विजू पाटील, कसं काय फोन करणार?
hello, काय बरं ना भाऊ?
बरं ते पाटील, बरं ते.
अरे मी काय म्हणणार, तू ऐक ना.
बोला ना, बोला ना.
अरे मला पोऱ्या होता, त्यांना लगीन करणं होता ना.
असे का? काय हो, काय शिक्षण व्हायले पोरानं?
अरे मला पोऱ्या मोठ्या नोकरीला शे ना भाऊ.
असं आहे का? अहो, मग आपलीच पोरगी होती विजू पाटील.
अशा का?
हा.
एक काम करस ना मग, आम्ही सकाळी घरबीर मग विचारले बरं, मग पोरण सकाळी येतात बरं तिला देखाले.
असं का? मी चपलीन मम्मीला विचारच बरं, मग कसं तुम्ही मला टाइम कळी द्या बरं.
बर बाई, विचार बरं तू घर मग.
चालेल विजू पाटील. हा चकलीन मम्मी, ओ चकलीन मम्मी,
हा बोला, काय सांगितलं ना तो?
हा, बापरे, वर्षात येत रे मग.
तो मला मित्र नाही का विजू पाटील, त्यांना फोन येलो होता माले.
हा हा हा,
तो मला सांगितलं का त्यांना पोरगा आहे म्हणे, चांगला जॉबले म्हणे, हा मित्र देखा त्या दाखल पण बघ क्लास अधिकारी आहे म्हणे.
त्या तुम्हाला मित्र, त्या तुम्हाला मित्र.
मग आपली चकली ना ते आता वय वय जायले म्हटलं, मग त्यातल्या ते पोरी पोर.
देखी राहणार म्हटलं आपली चपली देखायची चपली.
मग देखा ना, चांगलं होईन तर गटात होत आवंता बी करणंच शे आणि पुढे बी करणंच शे.
हा ते बी मग आता मी बोलायला येऊ की त्यासले?
हा, बलायल्या बलायल्या.
टिरिंग टिरिंग टिरिंग.
हॅलो.
हॅलो पाटील, मग काय करणार तुम्ही, येतच का काल दिन?
हा बोला ना. मग ही लागूच ना.
चालेल बरं, या बरं तसं मग.
बर चालेल चालेल. सीमा, ओ सीमा.
हा, काय म्हणतास?
अरे त्या पाहुण्यासना फोन उनता देखायला बारे जावा ना का मग?
हा, मग जाऊत ना.
बरोबर ना मग संजूले.
संजू, ए संजू, अरे आपली पोरले देखाले जावाने
हा मम्मी. याने याने मस्त तयारी बिरी करते बर का.
तयारी करी ठेव. हा चाल.
चला जाऊत मग. राम राम पाहुणा, काय म्हणतास?
राम राम पाटील. काय नाही, ठीक आहे, बरं आहे ना?
मग बरंच आहे ना.
या या बटा ना, बटा ना, बटा बटा, अरे बटा बटा बटा. चकलेट मम्मी
हा, काय हो, काय सांगी राहणार?
पाणी धाडवय. चहा बी चहा बी सांगितले चकुलीले.
हा, चला, जा आता पी पहिले. हा थांब.
चकलेट मम्मी लय ते बरं, चकुलीले लय आता.
एक बाई जे विचारतील तेच सांगतो, जास्त काही बोलतो नको.
रांधता येस हो बहीण? हो, येताना. भाकरी बिकरी येतीस का?
मग येताना.
पुरणपोळी टाकशी?
मग मग.
शिक्षण काय झालंय तुमचं?
B S C nursing.
शिवण क्लास येतच का बाय तुले? काय रे संजू, पोरगी पसंत आहे का तुले?
हो, आवडली मला एकदमच.
हा थांब ना जरा, काही नको करू. जरा नाही. काय काय? हा?
पाटील काय काय सांगे ना आपल्या पोऱ्या?
हा बोला. हाय देख भो, माना पोऱ्या शे मोठी नोकरीले त्याला वीस लाख रुपये हुंडा लागेल.
इथला पाटील मला आई नाही ना, जोर मग बोलाव थोडा.
भाऊ देख भाऊ, मना पोराशे मोठी नोकरीले वीस लाख रुपये हुंड्या लागेल.
हा. आबा,
कार्यालय ना भवन बी बुक कर देना पडेल. बोला तुमना काय मत छे?
मंगल कार्यालय बी आमनाच कडतून, वीस लाख हुंडा बी आमनाच कडतून.
मग अरे मना पोरे नोकरी शे ना भाऊ.
पण आमनी पोरगी शिकेल ना दादा.
आमनी पोरबी शिकेल ना हो पाटील, आपण मित्र आहेत ना, तरी पण तुम्ही एवढा पैसा माग.
नाही मम्मी, जाऊ द्या मला, मला
थांब रे, हजार हजार काय
नाही शांत बस ना थोडा वेळ.
अहो पाटील, आपला संबंध आहे, थोडा काहीतरी विचार करा, मना विचार करा. आपण अजून तपाशी नाही गेल नाही ना.
शांत बसा.
नाही भाऊ, नाही भाऊ, ते काही जमाव नाही. तू जर वीस रुपया वीस लाख रुपया देत नाही, मी कार्यालय बुक करत नाही, तोपर्यंत काही होऊ शकत नाही भाऊ.
पाटील, थोडा कमी जास्त होईल.
नाही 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 नाही, काही काही होणार नाही. एक काम करा, तुम्ही थोडा विचार करा, मग सांगा आमले.
चालेल बरं पाटील, मी फोन करस तुमले.
बर बर.
चकलीन मम्मी, आता
हा बोला, काय?
ए पाटील तर माझ्या सांगितलं वीस लाख हुंडा बी लागेल म्हणे आणि मंगल कार्यालय बी आपलाच करतो म्हणे. काय करा ना अजून
काय सांगितलं पप्पा तुम्ही?
काय नाही चकुली, थोडा आमना ते आमना.
सांगा पप्पा, मी थोडस ऐक बर का.
देखा हो, मी काय सांगस तुमले, आपला कांदा येईल नाही शेतस, आपल्या आता औंधा काही पिकेल नाही आणि तुम्ही त्या एवढा हुंडा मागी राहणार, तर आता विचार करा प्रश्न आहे ना.
काय करणं पडत आता, पोर आहे, व्यापार कदन आहे, देणंच पडेल.
नाही हो पप्पा, उंडा देशात ते मी लगीन नाही कराव पप्पा.
थांबा, छकुलीना मत जाणीलू.
हा,
मी नाही मम्मी, मी लगीन नाही कराव.
काय छकुली, काय म्हणस?
इथला हुंडा देशात ते मी लगीन नाही कराव. मी बी शिक्षण करी राहिलो, त्यांना पो- त्या पोरांना बराबरी नाही शिक्षण आहे म्हणा बी.
जाऊ दे बिन करले काय करत, चांगलंच थडे.
नाही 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 मम्मी, तुम्ही जेवढा त्याला हुंडा दिला ना तेवढा मला शिक्षण नाही नाही येतच. मी नाही कराव.
जाऊ दे, तुला आयुष्याना प्रश्न आहे.
नाही मम्मी, नाही नाही मम्मी, मी कॉलेजला चालून मी नाही कराव.
मी काय होती ऐकीन राहिली, काय करतस?
काय करा ना ते.
का ग बाई, माझ्या घरी मला घरी काल मुलगा पाहायला आलेला होता. ते सांगताय की वीस लाख रुपये हुंडा द्यावा लागेल. हो एवढं? हो, याच्यावर आपण काहीतरी करू चला तर. आपण हुंडा बळीवर काही करू चला तर. हुं- हुंडा प्रतिबंध व्हायलाच पाहिजे. हुंडा प्रतिबंध व्हायलाच पाहिजे. हुंडा प्रथा बंद व्हायलाच पाहिजे. हुंडा प्रथा बंद व्हायलाच पाहिजे.
हुंडाला विरोध झालाच पाहिजे, हुंडाला विरोध झालाच पाहिजे, हुंडाला विरोध झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
बंद करा, बंद करा,
हुंडा प्रथा बंद करा.
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
इथे जमलेले माझे बंधू आणि भगिनींनो, मी तुम्हाला एकच सांगू इच्छिते, कलम एकोणावीसशे एकसष्ट का कायद्याने हुंडा घेणे आणि देणे कायद्याने शिक्षा होऊ शकते, म्हणून तुम्ही ह्या विषयावर विचार करावा, हीच आमची समाजकार्य हे विद्यालयांची अपेक्षा आहे. धन्यवाद.
तुमच्या समोर एक गीत सादर करू इच्छितो. हा ना. मोबाईल. चला पुढे या इकडे. हा ना मोबाईल.
दहा मिनिटाचं मला वाटलं पाच पाच मिनिटाचा होऊन
हा, तेच म्हणून. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले ग. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. ना ज्ञान मिळाले कधी त्या दुबळ्या जातीमधी, ना ज्ञान मिळाले कधी त्या दुबळ्या जातीमधी. फुलू लागल्या कळ्या कोवळ्या फुलू लागले फुले ग. फुलू लागल्या कळ्या कोवळ्या फुलू लागले फुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. ओढ ज्ञानाची वाढली, शाळा पोरांची काढली. तेवढ ज्ञानाची लाडली, शाळा पोरांची काढली. तेव्हापासून शिकू लागली अस्पृश्यांची मुले ग. तेव्हापासून शिकू लागली अस्पृश्याची मुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. ज्या महान क्रांतीमुळे समतेशी नाते जुडे, ज्या महान क्रांतीमुळे समतेशी नाते जुडे, त्या क्रांतीची थोर पताका अजून गगनी डुले ग. त्या क्रांतीचा थोर पताका अजून गगनी डुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. धन्यवाद सर.